Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. नाशिक येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ यांची जयंती उत्सव उत्साहात साजरी. दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संवेदना फाउंडेशन नाशिक या संस्थेच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाऊ यांचा जयंती उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रतिज्ञा दाभाडे, कॅप्टन कुणाल गायकवाड, मातोश्री रमाबाई आंबेडकर विद्यालय नाशिक, आळे सुखदेव आश्रमशाळा विल्होळी, मंसुरी सर, आकाश भोळे, सचिन शिराळ, प्राध्यापक श्रावण देवरे, सीमा लहाणे, शारदा भामरे, वैशाली भामरे, ज्योतिताई कवर, प्रियंका दोंदे यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून मार्गदर्शन केले व सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्यात. लताबाई कांबळे यांनी मी सावित्री बोलते ही एकांकिका सादर करून सावित्रीबाई फुले प्रत्यक्षात सर्वांना भेटायला येऊन मार्गदर्शन करत आहेत याचा आभास करून दिला व सर्वांचे प्रबोधन केले. प्रसंगी महिला व बालकल्याण विभागामार्फत सर्वांना बालविवाह प्रतिबंध शपथ देण्यात आली. जयंती उत्सवातून सर्वांनी एकत्र येऊन स्वतःचा व स्वतःच्या परिवाराचा तसेच देशाचा विकास घडवण्याचा संकल्प करण्यात आला. भामरे मॅडम यांनी महिलांना डिजिटल साक्षर होण्याचे आवाहन केले. प्रसंगी अस्मिता खेलो इंडिया पिंचाक सिलाट लीगमध्ये विजेता खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. प्रसंगी महिला व बाल कल्याण विभागामार्फत बाल संगोपन योजनेची माहिती देण्यात आली व उपस्थित एकल पालकांचा सन्मान करण्यात आला. संवेदना फाउंडेशनच्या अध्यक्षा शीतल माळी यांनी संस्थेने केलेल्या विविध कार्याची माहिती देऊन शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी आवाहन केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी दीपक माळी, विकास धबडगे, ज्योती पालवे, सौरभ बागुल यांनी परिश्रम घेतले. आकाश धबडगे, दीक्षा यादव व हर्षाली माळी यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले. सर्व जयंती उत्सव चंद्रकांत गायकवाड, समता शिक्षक परिषद अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनात पार पाडण्यात आला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी शीतल माळी, नाशिक.
मुलांना शिक्षणाची संधी ज्यांनी दिली ते ज्ञानाचे दाता ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई यांना मी प्रथम अभिवादन करते आणि माझे शब्द सुरू करते. हे बघा, सगळ्यात प्रथम सगळ्यात आधी जे कौतुक करणारे आहेत ना ते शीतल माळी मॅडम यांच्याविषयी बोलते की सावित्रीबाई जशा होत्या तशा या आपल्या आधुनिक सावित्रीमाईच आहेत या आपल्या चुंचाळे परिसरात.
परंतु जे महापुरुष होऊन गेले ते सांगतात, महिला समाजासाठी आणि भारताच्या प्रगतीसाठी खूप महत्वाची आहे. महिला आज सगळ्याच विभागात आहे, सगळ्या क्षेत्रात आहे, राष्ट्रपती आहे, पंतप्रधान आहे. परंतु भामरे मॅडमने सांगितलेला जो मुद्दा आहे डिजिटल साक्षरता, की अजूनही आपल्या महिला कुठंतरी अडाणी आहेत, साक्षर असूनही निरक्षर.
पण तुमचा आवाज मला येत नाही. एकदा जोरात टाळ्या वाजवा बरं, अजून जोरात.
मगाचपासून ऐकताय ना इकडं तिकडं, तुम्हाला कळत नाही ना यार मोठ्या लोकांचं बोलणं. मी तुमच्यासारखीच आहे. मी दोन हजार एकवीसच्या बॅच मध्ये पोलीस झाले मुंबई पोलीस दलामध्ये, पण त्याच्या आधी मी आहे एक खेळाडू. माझा प्रॉपर गेम कुस्ती आहे सर, पण पोलीस पोलीस दलामध्ये आमच्या ऑल इंडियाच्या मॅचेस असतात. कुस्ती गेम झाले आणि त्याच्यानंतर ऑल इंडियाला मला ट्रायल्स द्यावी लागली. मी पिंचॅकमध्ये सिलेक्ट झाले. पिंचॅकचा पी सुद्धा आम्हाला माहित नव्हता. आम्ही नाशिकमध्ये आलो, आडगाव पोलीस कॅम्पमध्ये आमचा कॅम्प चालला दोन महिने. आम्ही आल्या आल्या आम्हाला कळालं की पिंचॅक सिलॅक नावाचा एक गेम आहे, त्याच्यात आपल्याला करायचा आहे तो. आम्हाला काही माहित नव्हतं. नंतर आम्हाला कळालं की आकाश सर म्हणून एक सर आहे आणि ते शिकवता. याच्यातले अर्धे मुलांशी मी भेटलेले सर, आम्ही सोबत प्रॅक्टिस पण केलेली आहे. मी सरांच्या इथे प्रॅक्टिसला यायची. याच्यातलं कोण कोण मला ओळखतं?
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.